कणकवलीतील आचरा रोडवरील गुरुकृपा हॉस्पिटल कणकवली येथे अत्याधुनिक नेत्रोपचार सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नेहा पावसकर कोल्हे या आपल्या तज्ज्ञ सेवांचा लाभ देणार आहेत. डॉक्टर पावसकर कोल्हे यांनी आजवर डोळ्यांच्या बारा हजारांहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया केल्यात. त्या मोतीबिंदू फेको सर्जरी स्पेशालिस्ट म्हणून परिचित आहेत. रुग्णांना नेत्रविकारांवरील अचूक निदान व उपचार एकाच छताखाली मिळावेत या हेतूनं गुरुकृपा हॉस्पिटल कणकवली येथे अत्याधुनिक उपकरणांसह सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. या ठिकाणी मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मधुमेह व नेत्र तपासणी, काचबिंदू निदान व शस्त्रक्रिया, कम्प्युटराइज्ड डोळे तपासणी, काळ्या बुबुळावरील पडद्याच्या शस्त्रक्रिया, नेत्र इजा उपचार, अश्रुवाहिनीच्या आजारांवरील शस्त्रक्रिया तसेच Contact Lens Clinic यांसारख्या विविध सेवा सुरू आहेत. रुग्णांना या सेवांचा लाभ दररोज सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत घेता येणार आहे. अधिक माहितीसाठी पंच्याहत्तर अठ्ठावन्न सत्तर ब्याण्णव अठ्ठ्याहत्तर या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय.
नमस्ते, मी डॉक्टर नेहा पावसकर कोल्हे, नेत्ररोगतज्ञ. गेले अनेक वर्ष मी sindhudurg जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. मी गेल्या पाच सहा वर्षामध्ये जवळपास बारा हजारहून अधिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि ह्याच्या मोतीबिंदूमुळे जी पेशंटची नजर गेलेली आहे ती ऑपरेशननंतर मी त्यांना ती पुन्हा मिळवून दिलेली आहे. क कुडाळ, बांदा, सावंतवाडी, मालवण, आरवली, ह्याच्यानंतर आता कणकवलीमध्ये मध्ये डॉक्टर बिरमोळे सरांचं गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये नुकताच एक नेत्र विभागाचा शुभारंभ झालेला आहे. तर इथे दर दिवशी नऊ ते दोनपर्यंत नेत्र विभाग सुरू होईल आणि तिकडे वेगवेगळ्या प्रकारच्या सर डोळ्यांच्या आजारचे निदान तसेच सर्जरी इकडे उपलब्ध केलेल्या आहे. हे गुरुकृपा हॉस्पिटल गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये नेत्ररोग विभाग हा आता नव्याने याचा शुभारंभ आम्ही करत आहोत. इथे कॉम्प्युटराइज डोळे तपासणी तसंच मोतीबिंदूची शस्त्रक्रिया व त्याचे निदान, काचबिंदूची शस्त्रक्रिया व त्याचे निदान, तसंच डोळ्याचे बुबुळावरील पडद्याचे शस्त्रक्रिया, तसेच त्याचं लहान मुलांच्या नेत्र तपासणी व डोळ्यांचे इतर आजार व त्याचे उपचार, हे सगळे ह्या सुविधा इथे गुरुकृपा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तसंच आम्ही स्वित्झर्लंडमधली जी अत्याधुनिक फेको मशीन आहे त्याद्वारे आम्ही बिना टाक्याची मोतीबिंदू शस्त्रक्रिया ही अत्यंत माफक दरामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तसंच आपण ह्या सर्वांनी ह्या ह्याचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा आणि गरजू लोकांपर्यंत ही माहिती पोचवावी. सर्व जिल्हावासियांनी ह्या संधीचा फायदा घ्यावा, लाभ घ्यावा.